रिजन मध्ये सुद्धा ज्या ठिकाणी रोपवे ची संकल्पना जी मी मांडली होती ती कुठे वापरता येते का आणि ज्या ठिकाणी podtaxi ची संकल्पना वापरता येते का, अशा पद्धतीचा निर्णय गेल्या कॅबिनेटमध्ये आम्ही घेतलेला आहे. मी प्रस्ताव दिल्यानंतर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला अनुमती दिली आणि त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की एम एम आर क्षेत्रामध्ये आधी सर्वेक्षण होणं गरजेचं आहे की कुठे आपण रोपवे निर्माण करू शकतो, कुठे podtaxi निर्माण करू शकतो, कारण वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात आहे आणि रस्त्यावरील वाहतूक ही तुम्हाला हवेमध्ये नेण्याशिवाय भविष्यामध्ये पर्याय नाही. त्यामुळे जास्तीत जास्त वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हे काही आम्ही निर्णय घेतोय.
सर पुणे
साहेब, मोवळा त्याचे अनेक वेळा
त्या बाबतीत सुद्धा त्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली आणि आयुक्तांशी माझं चर्चा झाली. पंधरा मार्च पर्यंत डेडलाईन दिलेली आहे. जे काही मिसिंग लिंक आहे किंवा जी काही विकास कामांसाठी काही ॲक्विजिशनची प्रक्रिया करायची आहे ती प्रक्रिया पूर्ण करण्याचे मी सूचना संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे आणि पंधरा मार्चची डेडलाईन दिलेली आहे. पंधरा मार्च पर्यंत ते ॲक्विजिशनची जी प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तुम्ही पुढची तयारी करा असं मी त्यांना महापालिका अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत.
सर गृहराज्यमंत्री
नाही
गृहराज्यमंत्री
यांचं वक्तव्य असं आहे की त्याच्यामुळे विरोधकांनी टीका केलेली आहे, जी घटना घडली ती शांततेत घडली, प्रतिघात केला नाही.
नाही कसं आहे, काही काही घटना त्यांनी काही गोष्टी त्यांनी सांगितल्या, त्या विरोधकांनी त्याचं वरचढ काहीतरी कोणाला तरी अडचणीत आणण्यासाठी हे वाक्य केलेलं आहे. गृहमंत्री गृह राज्यमंत्र्यांचं हेच म्हणणं होतं की जर कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला काही कल्पना वगैरे पोलिसांना आली असती तर अजून तपास तातडीनं करण्यात आम्ही ठरवलं असतं, परंतु काही विरोधकांनी त्याचं जर अशा प्रकारे चुकीचं वक्तव्य जर ते करत असतील तर ते बरोबर नाही.
साहेब, गोवंश येऊर.
सर याच्या सर याच्या आरोपी
येऊरमध्ये दोन बैलांना गुंगीचं औषध देऊन परवा रात्रीची घटना ही आहे. येऊरच्या ग्रामस्थांनी सगळ्या त्या जे गाई आणि बैल पकडायला आले होते त्यांना पकडलेलं आहे. साधारणतः नऊ आरोपी आहेत आणि तीन चार आरोपींना त्यांनी अरेस्टही केलेलं आहे. चौकशी अंती हे प्रकार घडतील, परंतु Thane महापालिका हद्दीमध्ये किंवा राज्यामध्ये असे प्रकार कुठेही घडू नये यासाठी पोलिसांनी कसोशीनं प्रयत्न केलेले आहेत.
सर याच्या पोलिसांनी त्यांना अटक केलेली, आरोपींनी तीन वेळा फाशीचा देखील प्रयत्न केला.
नाही, ठीक आहे. आता अतिशय दुःखद आणि फार धक्कादायक घटना पुण्याच्या स्वारगेट डेपोमध्ये घडली होती आणि त्या बाबतीतला सुरक्षिततेचा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही जास्तीत जास्त प्राधान्य देणार आहोत. भविष्यामध्ये ह्या घटना घडू नये. एका निर्दयी आरोपीनं जर अशा प्रकारची घटना केली असेल किंवा चुकी केली असेल तर त्याला कदापि माफी नाही आणि फाशीची शिक्षाच अशा आरोपीला मिळाली पाहिजे ह्या मताचे आमचं सरकार आहे. आणि त्या पद्धतीनं पोलिसांनी अतिशय चतुराईनं रात्री दीड वाजता त्याला एका गावातून उसाच्या मळ्यातून अटक केली, त्यामुळे त्याच्यावर कठोर कारवाई होणारच. पण शेवटी ट्रान्सपोर्ट मिनिस्टर म्हणून माझी सुद्धा जबाबदारी आहे की आमचे बस डेपो किंवा एस टी स्टँड जे आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त सुरक्षा आमच्या महिला प्रवाशांना देण्या देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.